शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट, जिल्हा अकोला. आपल्याकडे अकोटची पहिली पावती अवेलेबल आहे. त्यामध्ये 8200 रुपयांचा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव अकोटमध्ये मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आज अकोट येथे 820 क्विंटल कापसाची आवक होती, तर कमीत कमी कापूस भाव होता 7495 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, आज अकोट येथे 8200 रुपयांचा सर्वोच्च कापूस भाव आज अकोटमध्ये कापसाला मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आज दुपारनंतर सरकीच्या भावामध्ये जवळपास 81 रुपयांची वाढ झालेली आहे. नक्कीच उद्या कापूस भाव वाढलेला असेल. जर दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायचे असतील तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ तुमच्या गावातील व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.